खातिवली गटातून शेकडो कार्यकर्ते भाजपात दाखल होणार. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते पक्षप्रवेश कार्यक्रम होणार. तालुकाध्यक्ष भास्कर जाधव, जिल्हा चिटणीस किरण जाधव यांच्या नेतृत्वात युवा कार्यकर्ते भाजप पक्षात प्रवेश करणार. युवा नेते उदय जाधव, प्रवीण जाधव, अरुण भोईर, जितू भोईर, सुरेश सोष्टे यांच्यासह शेकडो युवा भाजप पक्षात प्रवेश करणार. आताच्या घडीला शहापूर तालुक्यातून एक राजकीय ब्रेकिंग आपण पाहतोय. खातिवली परिसरात आज मोठी राजकीय हालचाल घडणार असून या भागातील शेकडो कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार आहेत. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते पक्षप्रवेश कार्यक्रम संपन्न होणार आहे. खातिवले गटात गेल्या काही वर्षांपासून सामाजिक आणि राजकीय पातळीवर सक्रिय असलेल्या युवा नेते उदय जाधव, प्रवीण जाधव, अरुण भोईर, जितू भोईर, सुरेश सोष्टे यांच्यासह शेकडो युवकांनी भाजपच्या विचारधारेवर विश्वास व्यक्त करत पक्षप्रवेशाचा निर्णय घेतला आहे. या पक्षप्रवेश कार्यक्रमाचे आयोजन भाजप तालुकाध्यक्ष भास्कर जाधव आणि जिल्हा चिटणीस किरण जाधव यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येणार आहे. स्थानिक पातळीवर नव्या उत्साहाने पक्ष बळकट करण्याच्या दृष्टीने तसेच आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश महत्त्वाचा मानला जातोय. या पक्षप्रवेशाने खातिवली परिसरात राजकीय वातावरणात उत्साह रंगले आहे.